पुतण्यानी वाढवलं काकांचं टेन्शन, माढ्यात धनराज शिंदे बंडखोरीच्या तयारीत. आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे, पंचायत समितीचे सदस्य धनराज शिंदे यांनी गेल्या काही महिन्यापासून आमदारकीची तयारी सुरू केली आहे. सध्या त्यांचे गाव भेट दौरे हे सुरू आहेत. पंढरपूर तालुक्यातील 42 गावात त्यांचे गाव भेट दौरे हे सुरू झाले आहेत. गावोगावी जाऊन धनराज शिंदे हे त्यांची भूमिका मांडत आहेत. विधानसभा निवडणूक कशासाठी लढवायची आहे हे सांगत आहेत. त्यामुळे धनराज शिंदे हे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात बंड करतील अशीच चर्चा आता सुरू झाली आहे. कारखानदारी ते विचारसरणी या सर्व बाबीवर धनराज शिंदे आपलं मत व्यक्त करताना दिसत आहेत. तसेच शिंदे परिवारातील सदस्याबद्दल ते रोखठोक मत व्यक्त करत आहेत. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मतदारासमोर सांगत असल्यामुळे धनराज शिंदे यांची बंडखोरी ही निश्चित मानली जात आहे. आज धनराज शिंदे यांचा पंढरपूर तालुक्यातील देगाव, ईश्वर वठार आणि सुस्ते या परिसरात दौरा आहे. जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने सरांनी धनराज शिंदे यांच्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. आजच्या धनराज शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात प्रणव परिचारक यांचे समर्थकांनी पुढाकार घेतला आहे. तसेच आज धनराज शिंदे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक आणि प्रणव परिचारक यांची पंढरपूर येथे भेट देखील घेतली आहे. भेटीचा तपशील समोर आला नसला तरी पंढरपूर तालुक्यातील 42 गावात धनराज शिंदे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट करताना दिसत आहेत. आमदार बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांच्या विरोधातील वातावरणाचा फायदा हा कुठेतरी धनराज शिंदे यांना होताना दिसत आहे. एकंदरीत धनराज शिंदे यांच्या उमेदवारीमुळे बबनदादा शिंदे यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. तर अभिजित पाटील यांनी माढा विधानसभेबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे देखील माढा विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणही बदलण्याची शक्यता आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.